पुन्हा एकदा गतीचा आकर्षण या ठिकाणी पाहायला मिळत ते या स्पर्धेच्या माध्यमातून हात उत्सावत पुन्हा एकदा दोन उत्साह सुस्वागतम विश्वाचं आराध्य दैवत विश्वाचा आराध्य दैवत श्री गजाननाला वंदन करून उक्षी गावचे ग्रामदैवत आणि श्रीदेव भवानी सोमेश्वराला वंदन करून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन आपल्या समोर जय श्री त्रिमुख मंडळ मठ बांडवडी तालुका लांजा जिल्हा रत्नागिरी सविनाही सर्स्य सादर करीत आहे पालखी नृत्य पालखी नृत्य पालखी नृत्य लांजा आतापर्यंत आपण श्रीदेवी पालखी नृत्य पथक मुक्शी ओम केदारेश्वर पालकी नृत्य पथक चिंचवाडी आई मिनामी देवी पालकी नृत्य पथकरी संघांचा या ठिकाणी आपण नृत्याविष्कार पालकी नृत्य पाहिलं आणि आता आपण सामोरं जातोय तर आपण साक्षीदार पुन्हा एकदा होतोय एका चांगल्या नृत्याविष्काराने छान असा मयूर नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो जय प्रिभू मट माध्यमातून अध्यक्ष अरुण श्री श्री विजय मोरे आपण मंचावरती यावं अशी आपल्याला आयोजकांच्या वतीने नम्रतेची विनंती आहे छान नृत्याविष्कार जय त्रिमुख मठ लाच्या माध्यमातून सुरुवातीलाच आविष्कार सादर केला गेला आणि प्रवेश करता म्हणूनच संघर्षाचा हा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि पुन्हा एकदा आपण सर्वांना घेऊन जातो जयत्रिमुख पठ लांजा हा संत या ठिकाणी प्रवेश करता होतोय आपल्या ढोल वादनाच्या माध्यमातून आणि या आव्हाड साहेबांच्या माध्यमातून छान असे आपल्याला मिळतात खऱ्या अर्थानं किंवा आव्हाड साहेबांच्या माध्यमातून आणि संघर्षाच्या माध्यमातून आपल्याला निश्चित पाहायला मिळते पुन्हा एकदा छान असा अनोरा तो निमुख पठ माध्यमातून पालखीची या ठिकाणी पूजा केली जाते आणि नमन करून वंदन निशान, या ठिकाणी चार असं छान वादन देखील वेगळा शिफ्ट डोक्यावर खालून पुन्हा एकदा संस्कृतीचा ठेवा जोपासण्यासाठी या सत्राच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय ते या जयत्रिपट लाच्या माध्यमातून सिंह जिल्ह्यात एक वेगळा देखावा सादर करून जे त्रिमुख बटन लागा जे त्रिमुख बट लागा घेतली जाते पालखीची होळी बदलले जाते आणखी पुन्हा एक आपल्याला ऐकायला मिळतोय आणि वेगवेगळे वे वे गोल सदईच्या सुरातून बाहेर पडत काठी पडता क्षणी ढोलू लागत आहे आणि त्याच ठिकावत ही पालखी नाचवली जाते वेगवेगळे वेगवेगळ्या पद्धतीने पालखी नाचवण्याचा प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय तो या जॅकिंग पद लाजाच्या माध्यमातून छान सलामी आपल्या आईला दिली जाते आणखी दृत्याविष्काळ सादर केला जातोय Vegas, या कोकणवासी यांची पालखी नाचवायची म्हणती की निश्चित आल्यासारखं अजिबात पालखी नाचवायची हा प्रकार निश्चित पाहायला मिळतो आणि तोच प्रकार आपल्याला अनुभवायला भेटतो चैत्रीभुक्त मठ नाथाच्या माध्यमातून

अनुवादन देखील पहा किती सुंदर पद्धतीनं अनुवाद करताना पाहायला पाहिजे एकमेकांच्या चेहऱ्याकडे पहा एकमेकांना आखू आखू का तो, दे देत शाळाकडे म्हणतो अशा पद्धतीचं गोलवादन या ठिकाणी होताना पाहायला मिळते सुंदरचं गोलवादन गोलवादनाच्या माध्यमातून तितकाच एका आणि लय उद्या एका घरची जाते छानच आकर्षण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते ते या स्पर्धेच्या माध्यमातून मिळतोय तो या पालखी स्पर्धा अतिरिक्त आला पुढं एकता दिशा सुद्धा एकदा मध्य पाराट होतोय आणि तुधा एकदा पालखी उत्साह घेऊन असं दिसते या ठिकाणी पुन्हा एकदा एक वेगळं सिद्ध करण्याचा प्रयत्न होतोय तर अस्तित्व या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय तो जेट डी बुक पट लाथाच्या माध्यमातून छान असा नृत्यविष्कार बाजूला एका आपल्या बदकटावरती एका बाहूवरती पालखी घेत दुसऱ्या हातानं गोरी पुन्हा एकदा हात उंचावून या ठिकाणी पुन्हा एकदा नैवत्त पद्धतीनं या नृत्याविष्कार करत असतानाच वेगवेगळ्या सुनईच्या आणि सदईच्या तालामध्ये सुनामध्ये छान पालखी नाचत असताना पालखीचे भूई आपल्याला पाहायला मिळत आहे एक वेगळे प्रकार वेगवेगळे स्टंट्स वेगवेगळी कौशल्य आणि हे सगळं सादर करत असताना इतकाच संघाचा ताळवे राखून या ठिकाणी हा स्टंट केलेला आपल्याला पाहायला मिळतोय तर जेट रिपट लाजाच्या माध्यमातून सुंदर असा स्टंट या ठिकाणी होतोय आणि पुन्हा एकदा एक वेगळा मधोरा रचण्याच्या तयार असताना या ठिकाणी लाजा बट संघ आपल्याला पाहायला मिळतोय या ठिकाणी मधोरा रचला जातोय आणखी पुन्हा एक हा मधोरा रचत असतानाच या ठिकाणी जे गोलाकार पद्धतीनं कधी अर्ध गोलाकार पद्धतीनं कधी खूल हातात धरून एकमेकाची ताकद असवायची त्याला लागणी हा कार्य पडतो अशा पद्धतीची ताकद देखील असवावी जाते ती पालखी नाचवत असता आणि खऱ्या अर्थानं या रिंगणामध्ये दोन होईल आपल्या खात्यावरती पालखी घेतले आणि चार असा स्थग एकदा आपल्या मैदानावरती जो पाहायला मिळतोय ऋणा पाहायला मिळतोय हा उत्साह पुन्हा या ठिकाणी आपल्या मातेला मदत करून पुन्हा एकदा खोदला रस्ता जातोय ज्याला आपण नित्याविष्कार प्रत्येक आविष्कार जो या मैदानावरती साधन झाला तो या समोर ज्येष्ठ जाताचा दाद देण्याजोगा दाद घेण्याजोगा तो दुख करण्यासोगा असा विचाराचा प्रयत्न आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतोय तो ज्येष्ठ Eu já estou indo para a bela

या ठिकाणी पुढचा संघ तयार राहायचे श्रीदेव गागोबा पालखी नृत्य पदक करब्या तत्वेश्वर आजचाई पालखी नृत्य पथक मुक्षी दोन केदारेश्वर पालखी नृत्य चिंचवाडी